च्या या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्राचे कार्यकर्ते हे प्रचारासाठी amravati येथे दाखल झालेले आहे. एकूणच प्रहार जनशक्ती पक्षाचा व्याप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढलेला हे दिसून येते. सातारा जिल्हा असो, पुणा जिल्हा असो, तेथून सुद्धा कार्यकर्ते आले की आमचा प्रहारचा क- उमेदवार दिनेश_बुब याला आम्ही कसं निवडून आणू. अ, काय म्हणणार आपण amravatiमध्ये दाखल झाल्यानंतर एकूण आपण इतक्या दूरवरून अ, इथं म्हणजे अ, आपला जिल्हा सोडून इथं आले, काय म्हणणार?
पहिल्यांदा तर नमस्कार. तुमच्या सगळ्या तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी असणाऱ्या प्रत्येक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो सगळ्या अ, दर्शकांना की आमचे जे प्रहारचे कॅन्डिडेट आहेत दिनेश_बुब यांना प्रचंड मताने आपण अ, विजयी करावं. मुळातच आम्ही सर्व प्रहारचे कार्यकर्ते म्हणून इथं आल आलो नसून एक बच्चू कडू साहेबांचा एक सपोर्ट सिस्टीम म्हणून आम्ही इथं आलो आहोत. जेव्हा आम्ही बाहेर प्रा amravati सोडून जेव्हा आम्ही बाहेर पाहतो तेव्हा नक्कीच बच्चू कडू साहेबांच्याबद्दल माणसांची आत्मीयता, असणारं प्रेम हे नक्कीच खूप जास्त आहे. प्रहार प्रहारनी ज्या पद्धतीनं इथं मोठ्या दिग्गज ज्या महाशक्ती आहेत त्यांच्या विरुद्ध जे एक शड्डू ठोकलेला आहे आणि एक प्रहारचा ताकदवार उमेदवार दिलेला आहे, त्यामुळं देशाचे जे महत्त्वाचे दोन पक्ष आहेत त्यातल्या दोन महत्त्वाच्या लीडरला त्यांच्या त्यांच्या प्रचारासाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रचारासाठी इथे यायला लागते. यातच आज प्रहारचा विजय झालेला आहे. आम्ही नक्कीच प्रहारची सगळी सगळी जी अ, अ, कार्यकर्ते आहोत त्या आम्ही दिनेश_बुब साहेबांचा प्रचार नक्की ताकदीनं करू आणि महाराष्ट्रभर हा संदेश देऊ की एकटा लढणाऱ्या माणसासाठी कोण एकटं नसतं, तर संपूर्ण जनता ती निवडणूक हातात घेतली आहे. एक हे जनआंदोलन आपण अमरावतीकरांच्या सोबत उभं केलेलं आहे. त्या सगळ्या जनआंदोलनाला आमचा इतर प्रहारच्या सैनिकांचा मानाचा मुजरा.
एकूणच प्रहारची ताकद मजबूत आहे महाराष्ट्रामध्ये, ती त्याचा एक खासदार लोकसभेमध्ये जावा अशी त्यांची अ, प- इच्छा आहे. आपल्यासोबत पुणे जिल्ह्याचे जिल्हा अ, अ, उप, उप, उपजिल्हा प्रमुख अ, आपल्यासोबत आहेत प्रहारचे. अ, काय म्हण काय नाव तुमचं?
नमस्कार, मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचा आहे.
नाव
गेले दहा वर्ष झालं बच्चू कडू साहेबांच्या सोबत मी काम करतोय. आम्ही अ, तसं तर बारामती लोकसभा मतदारसंघातला मी क- क- कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता आहे, परंतु साहेबांच्या बरोबर जोडल्यानंतर आम्हाला राजकारण करायचं असतं, आम्ही बारामतीकरांसोबत राहिलो असतो, परंतु आमचं सेवेचा धर्म आहे. आम्ही सेवा करत असताना आम्ही क- खरं सर्चिंगमध्ये असं करत असताना त्यावेळेस आम्हाला बच्चू कडू हे एकमेव नाव समोर आलं आणि त्यावेळेस आम्ही साहेबांना भेटलो. साहेबांच्या बरोबर आम्ही काम करायला सुरुवात केली. हळूहळू आमच्या भागामध्ये रुग्णसेवेच्या माध्यमातून आत्तापर्यंत साधारण अ, गोरगरीब रुग्णांना पंधरा कोटीच्या आसपास बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली मदत झालेली, इतक्या मोठ्या प्रमाणात मदत. आज त्याच पद्धतीने आम्ही रुग्णसेवेचं काम करत असताना आज पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या भागामध्ये प्रहारच्या ॲम्ब्युलन्स आपण दाखल केलेल्या आहेत. म्हणजे amravatiतल्या बच्चूभाऊंचं काम बघून आम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते काम नेलं आणि आज गोरगरीब रुग्णांना प्रहार ही सेवा म्हणून काम करते आणि ह्या महाराष्ट्रभर बच्चूभाऊंनी एक काम उभं केले. त्याच धर्तीवरती रुग्ण एका रुग्णसेवकाला आज लोकसभेचं तिकीट दिलं, तो रुग्णसेवक खासदार व्हावा ही आमची मनोभावी इच्छा आहे.
त्यामुळे आम्ही आज इथं amravatiमध्ये प्रचाराला दाखल झाले आहोत.
एकूण संपूर्ण वा- maharashtraत म्हणजे पश्चिम maharashtraमध्ये सुद्धा प्रहारचा व्याप वाढलेला आहे. प्रहारने रुग्णसेवेच्या माध्यमातून आपली ताकद निर्माण केलेली आहे. आपण जाणून घेऊया अ, काय म्हणणं आहे अजून बाकी. काय नाव तुमचं?
नमस्ते, अ, मी सातारचा प्रहारचा जिल्हा सचिव आहे. आम्ही भा अ, शिवाजी चव्हाण.
काय नाव?
आम्ही भाऊंच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष झालं प्रहारची चळवळ अ, चालवत आहोत. पण शेतकऱ्यांसाठी एकमय maharashtraत आणि देशातील एकमय लढाई जर कुठं होत असेल तर ती amravatiत होत आहे. कष्टकरी शेतकरी सर्वसामान्यांचा उमेदवार भाऊंच्या माध्यमातून आज उभा आहे. त्याच्यासाठी इथे नरेंद्र मोदी येतात, राहुल गांधी येतात, म्हणजे जी प्रहारची ताकद आहे आणि भाऊंची ताकद काय आहे ही बघण्याचं नक्कीच अमरावतीकर आम्हाला साथ देतील आणि आमचा खासदार हा संसदेत जाईल.
काय म्हणणार आपण?
नमस्कार, मी मनोज माळी, सातारा जिल्हा कराडमध्ये प्रहारचं काम करत असतोय. गेले कित्येक वर्ष आम्ही प्रहारबरोबर काम करत असतो. बच्चू कडू अ, भाऊंचं जे आहे हे फक्त amravatiमध्ये नाही आहे, प्रत्येक जिल्ह्याला असं वाटतं की हा नेता आमच्या जिल्ह्यात का नाही, आमच्या भागात का नाही, कारण भाऊंचं काम एवढं मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगासाठी, अ, रोजगारांसाठी, कामगारांसाठी खूप मोठ्या प्रमाणात काम करत असतात. आज अमरावतीकरांना मी एकच सांगतो की अख्खा maharashtra तुमच्याकडे बघतोय. गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्णसेवकाला अ, संसदमध्ये जाऊन खासदार कसं करायचं असतं हे बच्चू कडू आज, अ, हे तर करत आहेत, भाऊ करत आहेत ह्याच्यामध्ये. तर अमरावतीकरांना मी विनंती करेन की तुम्ही भावना साथ द्या आणि सर्वसामान्य जो आहे त्याला तुम्ही खासदार बनवा.
एकूणच सर्वसामान्य कार्यकर्त्याला खासदार बनवा या प्रकारचं अ, इच्छा जाहीर केलेली आहे. इथे प्रहारचं काम हा संपूर्ण maharashtraमध्ये रुग्णसेवेच्या माध्यमातून वाढत आहे. असा नेता बच्चू कडू सारखा नेता हा आमच्या भागात का नाही ही सुद्धा खंत त्यांनी व्यक्त केली आहे. मी कॅमेरा पर्सन अजय काकडेसोबत Nitesh Killedar, city news Amravati. Amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये ज्यांनी amravati शहराची प्रहाराची धुरा सांभाळलेली आहे असे amravati शहर महानगर प्रमुख बंटी रामटेके आपल्यासोबत आहे. बंटीभाऊ रामटेकेचं काम प्रहारसाठी खूप मोठं काम आहे, खूप मोठं संघटन त्यांनी इथे निर्माण केलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा अ, प्रहारची सत्ता यावी यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न सुरू आहे. एकूणच बंटीभाऊ काय म्हणणार, या लोकसभेमध्ये प्रहारने आपला उमेदवार टाकलेला आहे?
प्रहार जनशक्ती पक्ष हा रुग्णसेवेतून, आरोग्य सेवेतून, अपंगाची दिव्यांगाच्या सेवेतून पूर्ण maharashtraत हा पक्ष माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी तो उभा केलेला आहे. आज amravati जिल्ह्याच्या लोकसभा लोकसभा दोन हजार चोवीससाठी माननीय दिनेश_बुब हे रुग्णसेवकाच्या सोबत शिवसैनिक आहे, यांना आज प्रहार जनशक्ती पक्ष यांनी तिकीट दिली आणि शंभर टक्के प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता जिल्ह्यातला, तालुक्यातला, आमचे maharashtraचे सर्व कार्यकर्ते या या सीटसाठी तात्पर निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीनं भिडलेले आहे.
राणा दाम्पत्य म्हणतात की बी टीम आहे, अजून जे आरोप करतात काही विरोधी आपले जे आहेत ते म्हणतात की राणाची बी टीम आहे असा आरोप करतात, काय म्हणणार?
त्याला तेच नाही माहिती ते कोण कोणती टीम आहे तर त्याची त्यानं स्व स्वतः हे म्हणावं आपण कोणती टीम आहोत. कारण की कसं आहे, युवा स्वाभिमान कोणता पक्ष वेगळा, बी जे पी वेगळा, बाकीचे पक्ष वेगळे, हे टी कोण कोणाला पाठिंबा देते हे त्याच्या त्याच्या पक्षात त्याचं समजत नाही आहे, तर बाकीचं ते काय दुसऱ्यावर बोलत आहे हेच तर नाही समजून राहिलं आम्हाला.
एकूणच ज्या प्रकारे ते वक्तव्य करत आहे मतदारसंघामध्ये जाणून कोणताच विकास केला नाही मतदारसंघाचा आणि प्रहारने जो उमेदवार उभा केला त्याचा आम्ही डिपॉझिट जप्त करू असं म्हणतात ते.
जर विकास झाला नसता तर बच्चूभाऊ माननीय नामदार कोणत्या पक्षाचा पाठिंबा न घेता सतत लगातार चार वेळा त्या पक्षात आमदारकी आमदार निवडून आले. जर विकास झाला नसता, लोकांचे कामं झाले नसते, लोकांना मदत झाली नसती तर बच्चूभाऊ हे निवडून डबल आले नसते.
काय म्हणणार आपण की आपली जी टक्कर आहे ती कोणासोबत आहे? काँग्रेसचे बलवंत वानखडे इकडे navneetrana आहे.
navneetrana टक्करमध्ये आहे नाही, त्यांना डिपॉझिट वाटू वाचूनही मुश्किल झालेलं आहे. आमची सीधी टक्कर पंजाशी पंजाशीच होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला मतदान करावं, अमरावतीकरांना काय म्हणणार आपण, प्रहारला का मत द्या?
शंभर टक्के amravati जिल्ह्यामध्ये जर एक जिल्ह्याचा पक्ष, amravati जिल्ह्याचा पक्ष, जिल्ह्याचा नेता, जमिनीशी जुळलेला नेता, कोणीही मेसेज टाकते, कोणीही फोन करते, कोणतेही दवाखान्याचं ऑपरेशनचं काम सांगते, स्वतःच्या घरचं काम सांगते, लग्नाचं असो, सुखाचं असो, दुःखाचं असो, कोणतंही भाऊला छोटासा मेसेज टाकून त्याची मोठी मोठी मदत केल्या जाते. म्हणून हा जिल्ह्यातला नेता आहे, जिल्ह्यातला पक्ष आहे, म्हणून जिल्हा प्रहारला आपण मत केलं पाहिजे. प्रहारला महाराष्ट्राच्या मोठ्या जिल्ह्या महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणात प्रहारला पोचवलं पाहिजे. म्हणून मी इच्छा युवकांना, सर्वांना युवकांना आणि सर्व सर्वांना मी आव्हान करतो, प्रहार जनशक्ती पक्षाशी पक्षाशी बांधिलकी ठेवून एक जाणीव ठेवून त्यांना आपण मतदान करावं, हीच माझी नम्र विनंती आहे.
येणाऱ्या सव्वीस तारखेला येणाऱ्या सव्वीस तारखेला नऊ नंबर सीट
येणाऱ्या सव्वीस तारखेला नऊ नऊ नंबरची आमची बटन आहे आणि शिटी ताकदनं वाजवा, जेणेकरून दुसऱ्याची शिटी लागली पाहिजे.
एकूण आपल्यासोबत होते बंटी रामटेके या महानगर प्रमुख प्रहारचे नेते. या मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हायला हवं, परिवर्तनाची लाट म्हणून बच्चू कडूंनी दिनेश_बुब हा एक कार्यकर्ता दिलेला आहे. आपल्या जिल्ह्याचा कार्यकर्ता आणि जिल्ह्याचा पक्ष आणि जिल्ह्याचा नेता हा एक मोठा त्यांनी शब्द इथे मांडला आहे. म्हणून जनता ही आम्हाला कौल देणार, नवनीत राणाचा डिपॉझिट जप्त करू, त्या तिसऱ्या नंबरवर राहणार, या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मी कॅमेरामन अजय काकडेसोबत नितेश किल्लेदार, city news amravati.